मागच्या भागात आपण पाहिले की रज्जोने फोन ठेवला. ती आदित्यकडे आली आणि अग्नीचा पूर्ण प्लॅन आदित्य, सूरज आणि अंबरला सांगितला. सगळे सहमत झाले. दुसऱ्या बाजूला माधव छतावरून आत उतरला. वाटेत जो कोणी भेटला, माणूस असो की मुलगी, त्यावर तो बेशुद्ध करणारा स्प्रे फवारत होता. तो सरळ हिराबाईच्या खोलीपर्यंत पोहोचला. त्यावेळी हिराबाई झोपलेली होती. रात्री उशिरा जागरण झाल्यामुळे ती दुपारी झोप घेत होती. अधिकांश बायका उशाशी चावी ठेवून झोपतात, म्हणून त्याने आधी चावी शोधली, जी मिळाली सुद्धा. त्याने चावी घेतली, अलमारी उघडली. आतील लॉकमधून सगळे पैसे, दागिने, कागदपत्र आणि नकाशा बॅगेत भरले. बाहेर निघत असतानाच बाहेरच्या लोकांच्या बेशुद्ध पडण्यामुळे थोडासा आवाज झाला. हिराबाई उठायच्या आत तो तिच्या पलंगाखाली लपून बसला. तेवढ्यात संदीप आत आला. हिराबाई उठली. हिराबाई म्हणते, काय झालं संदीप? संदीप म्हणतो, ताई आपले काही लोक आणि मुली बेशुद्ध पडलेत बाहेर. त्याची नजर अलमारीकडे गेली. ताई तुमची अलमारी उघडी आहे. हिराबाईने सुद्धा पाहिलं आणि तिच्या डोळ्यांसमोर अंधार आला. ती घाईघाईने अलमारीजवळ गेली. लॉकमध्ये हात घातला आणि जोराचा धक्का बसला. कोट्यावधी रुपये गायब, दागिने, पेपर्स वेगळेच. हिराबाई म्हणते, इतक्या साऱ्या लोकांच्या असताना दिवसाढवळ्या हिराबाईच्या कोठ्यावर चोरी? संदीप म्हणतो, बेशुद्ध पडलेले लोक शुद्धीत आलेत का? हिराबाई म्हणते, नाही. हिराबाई म्हणते, सगळ्या खिडक्या दारं बंद करा, तो चोर यांच्यातल्याच कुणीतरी आहे. तिच्या सांगण्यावरून कोठ्याच्या सगळ्या खिडक्या दारं बंद करण्यात आली. हिराबाई स्वतःची खोलीचं दार बाहेरून बंद करून बाहेर गेली आणि सगळ्या रंगमहलमध्ये चोर शोधायला सुरुवात केली. हिराबाई गेल्यानंतर माधव पलंगाखालून बाहेर आला. आज पहिल्यांदाच तो अडकला होता. त्याला समजलं की इथून बाहेर पडणं कठीण आहे. हे समजताच त्याने लगेच डोकं चालवलं. त्याने ठरवलं की अग्नीला नकाशाचा फोटो आणि व्हिडिओ पाठवावा. त्याने तसंच केलं. बॅगेमधून नकाशा काढून अनेक फोटो काढले. एक छोटासा व्हिडिओ बनवला आणि अग्नीच्या मोबाईलवर पाठवला. मग तो नकाशा पुन्हा बॅगेत ठेवला. रंगमहालाचं संपूर्ण निरीक्षण केल्यावर हिराबाई आपल्या माणसांसोबत तिच्या खोलीत आली. समोर माधव उभा होता. माधवच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. त्याला विश्वास होता की अग्नी आणि तिची टीम त्याला वाचवेल. हिराबाई म्हटली, पकडा त्याला जाऊन. दोन माणसं पुढे आली. एकाने बॅग हिसकावून घेतली, दुसऱ्याने त्याला पकडलं. पहिला म्हणतो, ताई सगळा माल ह्याच्या बॅगमध्येच आहे. हिराबाई पुढे आली आणि त्याच्या थोबाडात एक थप्पड मारली. जोरात केस सोडत म्हणाली, सगळीकडे घरं सोडून तुला हिराबाईच्या कोठ्यावरच चोरी करायला सापडलं का? एवढी हिंमत कशी झाली तुझी? कोणाचा माणूस आहे तू? पोलिसांचा का? सीबीआयचा का? संदीप म्हणतो, ताई हा अग्नीच्या गँगचा माणूस नाही का? हिराबाई म्हणते, दिसत तर नाही, चोरच वाटतो, पण तरीसुद्धा ह्याला घेऊन जा आणि व्यवस्थित खातिरदारी करा.
संदीप म्हणतो, चला घेऊन जा याला. दोन माणसं माधवला घेऊन गेले. हिराबाई म्हणते, संदीप आज जल्लोष आहे, चोख पहारा द्या आणि या माणसाला बेसमेंटमध्ये ठेवा, तोंड बंद करून. जल्लोषानंतर त्याची योग्य ती व्यवस्था करा. संदीप म्हणतो, ओके ताई, चला सगळे आपल्या आपल्या कामाला लागा, ताईला विश्रांती घ्यायला द्या. चांदणी मनात म्हणते, शरीर आपलं फोडून घेतो आणि आराम महाराणी करते. बळबळत ती चालली. हिराबाई म्हणते, चांदणी काहीतरी बोललीस का? चांदणी थांबत म्हणते, नाही ताई. हिराबाई म्हणते, चांदणी तू त्या मुलीला समजावलं की मला यावं लागेल? चांदणी म्हणते, समजावलं ताई, खूप घाबरवलं, ऐकलं तिने. हिराबाई म्हणते, व्हेरी गुड. माझ्या टेबलवर लेहंगा आणि दागिन्यांचा सेट ठेवलेला आहे, तिला घालून सजव, घेऊन जा. चांदणी टेबलवरून लेहंगा उचलते आणि बाहेर जाते. ती आयराकडे जाते. आयरा म्हणते, चांदणी काय झालं होतं? इतका आवाज कशाचा? चांदणी म्हणते, कोठ्यावर चोर घुसला होता, पकडला गेला बिचारा. आयरा म्हणते, त्याला पोलिसांकडे दिलं का? चांदणी म्हणते, आयरा तू वेडी आहेस का? पोलीस पण हिराबाईकडे हप्ता घ्यायला येतात, त्याला मारून टाकतील. त्याने काल कोठ्यावर चोरी केली होती. असो, हे घे, हिराबाईने दिलंय, संध्याकाळी घालायचं आहे. ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच झाली. देव आपल्यासोबत नाही वाटतं. हिराबाईने चोख पहारा ठेवला आहे. आता इथून पळणं अजून कठीण झालंय. दरम्यान अग्नीला माधवचा मेसेज मिळतो. ती तिथून निघून जाते आणि घरी पोहोचते. घराची डोरबेल वाजवते. रज्जो दरवाजा उघडते. रज्जो म्हणते, दीदी आली. माधव कुठे आहे? अग्नी म्हणते, माधवला हिराबाईने पकडलंय, पण आपण त्याला वाचवू. त्यालाही हे माहीत होतं म्हणून त्याने नकाशाचा फोटो आणि व्हिडिओ पाठवला आहे. पाहुणे कुठे आहेत? रज्जो म्हणते, आतल्या खोलीत बसवले आहे. तुम्ही हात तोंड धुवून कपडे बदलून त्यांना भेटा. अग्निवरच्या खोलीत जाऊन हिरव्या रंगाची साडी नेसते. केस मोकळे ठेवून थोडे केस क्लचरने बांधते. स्लीपर घालून खाली येते. अग्नी म्हणते, चेतना चहा बनव, डोकं दुखतंय. आत बसलेले अभयला ओळखीचा आवाज ऐकू येतो. तो उभा राहून इकडे तिकडे पाहू लागतो. सगळे त्याच्याकडे आश्चर्याने पाहतात. रज्जो म्हणते, तुम्हाला काय झालं? काही पाहिजे का? अभय म्हणतो, नाही. हा आवाज कुणाचा आहे? खूप ओळखीचा वाटतो. रज्जो म्हणते, ही माझ्या अग्निदिदीचा आवाज आहे. त्या आल्या आहेत, हात धुवून इथेच येत आहेत. सूरज म्हणतो, काका बसा ना. अभयचं हृदय आवाज ऐकताच धडधडायला लागलं. त्या आवाजामागचा चेहरा पाहण्याची उत्सुकता वाढली. तो दाराकडे पाहू लागला. अभय म्हणतात, हा आवाज अगदी मेघासारखाच आहे. अग्नी म्हणते, हॅलो एव्हरीवन. फक्त एकच शब्द बोलला आणि मग गप्प झाली. तिच्या हातातला टॉवेल खाली पडला आणि ती आत शिरली. अभयसहित सर्वजण खुर्च्यांवरून उभे राहिले. सगळे इतकं उभं राहिल्याने अग्नीच्या सहायिकांना आश्चर्य वाटलं. अग्नी म्हणते, अभय रज्जो म्हणते, दीदी तुम्ही त्यांना ओळखता का? अग्नी थोडं मन सावरून नॉर्मल होऊन म्हणाली, नाही, ओळखत नाही. रज्जो म्हणते, काय झालं दीदी? आत्ताच तर तुम्ही त्यांना अशा नजरेने पाहिलं, नावही घेतलं आणि आता म्हणता की ओळखत नाही. अग्नी म्हणते, तुम्ही लोक इथून जाऊ शकता, आयराला तिच्या घरी पोहोचवलं जाईल. अभय म्हणतो, मेघा तू पण नाराज आहेस? आयरा रागावली हे समजलं, पण तूही इतक्या तिरस्काराने बोलत आहेस आणि मला तुला पुन्हा पाहून किती आनंद झाला हे सांगता येणार नाही. मला एवढी मोठी शिक्षा का देत आहेस? अग्नी उर्फ मेघा म्हणते, आयरा माझी मुलगी आहे आणि ती किडनॅप झाली आहे. अभय म्हणतात, हो. आदित्य म्हणतो, सूरज तू काकाला आयराविषयी सगळं सांगितलं? सूरज म्हणतो, हो, त्यांना हक्क आहे की ते आपल्या मुलीविषयी जाणून घेतील. एकोणीस वर्ष त्यांनी आपल्या मुलीशिवाय आणि मेघा काकूसुद्धा नसताना कशी काढली हे मी पाहिलंय. दररोज स्वतःला शिक्षा देतात. हल्ली ते मुद्दाम आपला अस्थमा पंप घरी विसरून जातात, म्हणजे जेव्हा त्यांना अटॅक येईल तेव्हा कोणी वाचवू नये. फक्त एक चूक, त्यासाठी इतकी शिक्षा. हे पहा, आजही त्यांनी मुद्दाम पंप बाहेर काढून ठेवला होता. मी आणला आहे. सूरजने पंप दाखवला. मेघा काकू, अभय काका तुम्हाला किती प्रेम करतात हे मला माहीत आहे. तुमच्या मृत्यूची बातमी ऐकून ते पूर्णपणे कोसळले होते. आजोबा आणि आजीच्या आग्रहामुळे त्यांनी ललिता काकूसोबत लग्न केलं, पण कधीच मनाने जोडले गेले नाहीत. म्हणून मी त्यांना सत्य सांगितलं, कारण ते आजही फक्त तुमच्यावर प्रेम करतात. मेघा म्हणते, खरंच इतकं प्रेम करत होते तर मग माझा अपघात का घडवला त्यांनी? अभय म्हणतो, काय, मी तुझा अपघात केला? मेघा म्हणते, हो. तुला वाटत होतं की मेघा पोलीस स्टेशनमध्ये जाईल आणि आपल्या मुलीच्या हक्कासाठी उभी राहील, म्हणून तू मला आयरासोबत मंदिरात बोलावून लग्नाच्या नावाखाली ब्रेक फेल असलेली गाडी पाठवलीस. अभय म्हणतात, मी तुला गाडी पाठवली नव्हती आणि मी तुला बोलावलंही नव्हतं. मी तुझ्यासोबत कोर्ट मॅरेज करणार होतो. सूरज म्हणतो, तर मग ती गाडी कोणी पाठवली होती काका? अभय म्हणतो, आजोबांनी. त्यांना आमचं लग्न मान्य नव्हतं. मग तेच असं काही करतील ना? अभय हात जोडत म्हणतो, मेघा तुझं काही चुकलं वाटत असेल तर राग कर, पण तिरस्कार नको करू प्लीज. त्याच्या शब्दांनी मेघाचं मन पुन्हा वितळलं. मेघा म्हणते, आता काही उपयोग नाही, तुझं लग्न झालं आहे. आदित्य म्हणतो, पण आई तुम्ही एवढे दिवस कुठे होतात? त्या अपघातात वाचलात कशी? आणि मग घरी का नाही आलात? मेघा म्हणते, मी जेव्हा दरीमध्ये पडले, शुद्ध आल्यावर मी एका कोठ्यावर होते. त्या कोठ्याच्या मालकिणीने माझा सौदा एका श्रीमंत इसमाशी केला. त्याला रात्री माझ्या खोलीत पाठवलं. मी खूप घाबरले होते. मान्य आहे की मी सर्व काही गमावलं होतं, पण माझी इज्जत नाही. मी त्या माणसाला इतकं जोरात दाराबाहेर ढकललं की त्याच्या डोक्याला जबर मार लागला आणि तो मरून गेला.
कोठ्याची मालकीण मला मारायला आली, पण मी रागात एक काचेची बाटली उचलली आणि तिच्या डोक्यात फोडली. मी तिला सतत मारत राहिले. कोणीच माझ्याविरुद्ध काही बोललं नाही, कारण त्या सर्व मुलींना मोकळं स्वातंत्र्य मिळालं होतं. दोन दोन खून केल्यानंतर मी मागे वळून पाहिलं नाही. उरलं तरी काय होतं? मला वाटलं आयरा दरीमध्ये पडून मेली आहे, मग कोणासाठी परत यावं? मग मी माझं आयुष्य महिलांच्या सुरक्षेसाठी झोकून दिलं. जर मला किंचितचा सुद्धा अंदाज आला असता तर मी परत आले असते. आयरासोबत मीनू वहिनीने खूप वाईट वागणूक दिली असेल, मला माहीत आहे. आदित्य म्हणतो, हो, आयराने सांगितलं होतं. कधीतरी वेळ मिळेल तेव्हा सगळं सांगेन, पण आत्ता आयराला हिराबाईच्या कोठ्यावरून सोडवणं महत्त्वाचं आहे. मेघा म्हणते, फक्त आयरालाच नाही, त्या सगळ्या मुलींना तिथून सोडवायचं आहे. हिराबाईचा कोठा बंदच करायचा आहे. तिने माझ्या मुलीचं अपहरण केलंय. तिची मी स्वतःच्या हातांनी अशी हालत करणार आहे की ओळखूही येणार नाही. रज्जो म्हणते, अग्नी दीदी, तुम्ही आम्हाला कधीच हे सांगितलं नाही. मेघा म्हणते, काय सांगणार, जुन्या जखमा फक्त ताज्या होतात. जे मला नको होतं ते सगळं विसर, मिशनकडे लक्ष दे. रज्जो आपला प्लॅन सगळ्यांना नीट समजावून सांगितलं का? रज्जो म्हणते, हो. मेघा म्हणते, माझ्या मोबाईलमध्ये नकाशा आहे. रंगमहलमध्ये जे चोर दरवाजे आहेत ते बघा. बेसमेंटमध्ये सगळं नीट तपासा. जेव्हा पोलिसांच्या शिवाय दुसरी कुठली रेड होते तेव्हा हिराबाई तिथेच सगळ्यांना लपवते. आपली माणसं तिथे असतील. आणि तू आदित्य, सूरज आणि तुझा हा मित्र अंबर. मेघा म्हणते, हो, तुम्ही तिघं जश्नमध्ये सहभागी व्हा. आपला एक माणूस तुम्हाला आत घेऊन जाईल. त्यानेच आपल्याला हिराबाईच्या खोट्याची माहिती दिली होती. आणि रज्जो, आपल्याला माधवलाही तिथून सोडवायचं आहे. ते लोक त्याला मारूनही टाकू शकतात. रज्जो म्हणते, हो दीदी, माधवला काही होऊ देणार नाही. मेघा म्हणते, तुम्ही बसा, मी अंगणात कपडे आणते. रज्जो म्हणते, अगं दीदी, तुम्ही का जाताय? बसा ना, किती दिवसांनी आपले लोक भेटले आहेत. हे काम तुम्ही कधीपासून करताय? मेघा म्हणते, हो, मी कुठे जाते, लगेच येते. असं म्हणत जायला लागली. तेवढ्यात आदित्यने तिला थांबवलं. आदित्य म्हणतो, आई, आयराचा फोटो तरी बघा, मोठी होऊन कशी दिसते. अभय म्हणतात, ती अगदी तुझ्यासारखीच दिसते. आदित्यने मोबाईलवर आयराचा रेड गाऊनमधला फोटो दाखवला. मेघा म्हणते, माझं बाळ. आयराचा फोटो बघून मेघाच्या चेहऱ्यावर एक मोठं स्मित आलं आणि डोळ्यांतून आनंद अश्रू वाहू लागले. किती गोंडस आहे, माझ्या बाळावर एवढा अन्याय. अभय म्हणतो, हे सर्व माझ्यामुळे झालं. मेघा म्हणते, नाही, माझ्यामुळे. मीही दोषी आहे. मला एकदा तरी परत यायला हवं होतं घरात. आदित्य म्हणतो, जे झालं ते विसरून जा. मेघा म्हणते, ठीक आहे, तुम्ही बसा, हा नकाशा नीट बघा, मी जरा येते. मेडिकलला जात आहे, तब्येत काहीशी बरी वाटत नाही. बीपीची गोळी संपली आहे, बीपी लो वाटतोय आज. रज्जो म्हणते, एक गोळी आहे माझ्याकडे, ती घ्या, बाकी मी मागवते. तुम्ही तुमच्या खोलीत विश्रांती घ्या, सगळं काम माझ्यावर सोडा.
अभय म्हणतो, मेघा, जर तुझी तब्येत ठीक नाही तर तू विश्रांती घे. आम्ही आहोतच ना. तू जेवढं करायचं तेवढं केलंस, बाकी आम्ही सांभाळू. मेघा म्हणते, कारण मी शपथ घेतली आहे आणि ती माझी मुलगी आहे. आदित्य म्हणतो, आणि मी तिचा नवरा आहे. आई, तुम्ही आराम करा. तुमच्या या तिघा मुलांवर विश्वास ठेवा. तुम्ही आमचं काम फारच सोपं केलंय, बाकी आम्ही बघू. मेघा म्हणते, ठीक आहे, मी माझ्या खोलीत जाते. असं म्हणत ती निघाली. सुनैना म्हणते, काकीजी. मेघा लगेच थांबली. सुनैनाने त्यांच्या पायाला स्पर्श केला. मेघा म्हणते, खुश राहा. ही कोण आहे? आदित्य म्हणतो, आई, ही सूरजची गर्लफ्रेंड आहे आणि हा माझा मित्र. मेघा म्हणते, गर्लफ्रेंड? सूरज, तुझे आजोबा आजी तुमचं लग्न करतील का, की आमच्यासारखं तुलाही वेगळं करतील? तू विचारलं आहेस का त्यांना? अभय म्हणतात, मी त्यांना समजावून सांगतो. सूरजचं आयुष्य मी खराब होऊ देणार नाही. मेघा म्हणते, प्रयत्न करून बघ. असं म्हणून ती रूममध्ये निघून गेली. बीपीची गोळी घेऊन बिछाण्यावर जाऊन झोपली. पण आयरा तिची मुलगी आहे हे समजल्यापासून तिची चिंता अधिक वाढली होती. थोड्या वेळाने उठून पुन्हा सगळ्यांच्या मध्ये येऊन बसली. संध्याकाळी सगळेजण हिराबाईच्या कोठ्याकडे निघाले. फक्त मेघा आणि चेतना तब्येत खराब असल्यामुळे राहिल्या. चेतना मेघाची काळजी घ्यायला थांबली होती. सगळे गेल्यानंतर दोघी हॉलमध्ये चिंतेने बसल्या होत्या. तेव्हाच कोणीतरी त्यांच्या घराची डोअरबेल वाजवली. चेतना दरवाजा उघडायला गेली. दरवाजा उघडताच समोरच्या माणसाने तिच्या डोक्यावर दंडा मारला. चेतना म्हणते, आ म्हणत ती जमिनीवर कोसळली. मेघा म्हणते, ही कोण आहे? दरवाजाकडे बघून ती ओरडली. तो माणूस गुंड्यासारखा दिसत होता. मेघा काही विचारते तोच दुसऱ्याने तिच्या डोक्यावर दंडा मारला आणि तीही बेशुद्ध होऊन खाली पडली. बेशुद्ध झाल्यावर मेघाला त्या माणसाने खांद्यावर उचललं, बाहेर नेलं. बाहेर त्याची व्हॅन उभी होती. त्यात तिला बसवला आणि घेऊन गेला. इकडे दुसऱ्या बाजूला आदित्य आयराला भेटणार होता. त्याच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. रज्जो सगळ्यांना लीड करत होती. भरत नावाचा तिचा साथीदार पण आलेला होता. तोच त्याला आत घेऊन जाणार होता. भरत म्हणतो, हाय रज्जो, अग्निदिदी नाही आल्या का? रज्जो म्हणते, नाही, त्यांची तब्येत ठीक नाही, पण त्यांचं कुटुंब आलं आहे. भरत म्हणतो, काय? रज्जो म्हणते, हो, हे सगळे त्यांच्या घरचे आहेत. दीदीची मुलगीच किडनॅप झाली आहे. भरत, आपण आजपर्यंत किती मुली वाचवल्या आहेत? आज आपल्या दीदीचीच मुलगी वाचवायची आहे, म्हणजे आपल्या घरचंच मूल आहे. कोणतीही चूक होता कामा नये. भरत म्हणतो, गोंधळ होण्याची शक्यताच नाही. रज्जो म्हणते, ठीक आहे, सगळ्यांना भेट. हा आयराचा नवरा आहे, तुला माहिती आहेच, हे तुझ्यासोबत येणार आहेत. भरत म्हणतो, अच्छा, यांना मी काय संपूर्ण मुंबई ओळखतं, हिराबाईलाही माहीत असतीलच. तरीही तिने यांची बायको उठवली. एखादी गरीब लाचार मुलगी असती तर एक वेळ समजून घेतलं असतं, पण इतक्या मोठ्या बिझनेसमॅनची बायको, ती घाबरली सुद्धा नाही. कधी विचार केला आहे का काय कारण आहे त्यामागे? एकदा तरी तपास करून पाहायला हवा होता.
बस आलो सरळ. अंबर म्हणतो, you R right, हे आपण विचार केलाच नाही. भरत म्हणतो, कोठ्यावर काम करणाऱ्या बायका नेहमी गरीब आणि अनाथ मुलींच्या शोधात असतात. अंबर म्हणतो, आयराला उचलण्यासाठी एवढं मोठं प्लॅनिंग केलं. आधी युवानला मोहरा बनवलं, मग तिला कोठ्यावर आणलं. आदित्य म्हणतो, जे काही असेल पण आयरा जर आत आहे तर मी तिला घेऊनच जाईन. ज्याच्याही यामागे हात असेल त्याचा पत्ता आपल्याला हिराबाईच सांगणार. चला आत जाऊया. रज्जो म्हणते, नाही, अजून नाही, आधी तुम्ही गेटअप बदला. असंच आत गेला तर ती ओळखेल. माझ्या स्कूटीमध्ये दाढी मिशा आहेत, लावा आणि तुम्ही दोघंही वेश बदला. तिघांनी दाढी मिशा लावल्या. आदित्यने आपल्या खिशात नोटांच्या गड्ड्या भरल्या. जीन्स, टी शर्ट, त्यावर ब्रँडेड जॅकेट, शूज, घड्याळ घातलेलं होतं. पण दाढी मिशा लावल्यानंतर एकदम गुंड्यासारखा दिसत होता. रज्जो म्हणते, आदित्य सर, तुम्हाला आज जाऊन काय करायचं आहे माहीत आहे ना? आज जाऊन एक व्हिडिओ बनवा आणि लगेच मला पाठवा. मी तो पोलिसांना दाखवून त्यांना बोलावेन. आदित्य म्हणतो, म्हणजे आतला व्हिडिओ पुरावा म्हणून हवा. रज्जो म्हणते, हो, आणि लगेच माझ्या मोबाईलवर पाठवा, लक्षात ठेवा. भरत तिघांना घेऊन गेला. आज श्रीमंत लोकांची गर्दी जमली होती. त्यांच्यासोबत हिराबाई बसलेली होती. कोठ्यावरच्या मुली इकडे तिकडे फिरत होत्या. काही मुली हिराबाईसोबतही बसलेल्या होत्या. भरतसोबत तिघं पुरुष पाहून हिराबाई उठली. हिराबाई म्हणते, हे कोण आहेत? मी ज्यांना बोलावलं होतं ते सगळे आले आहेत. मग तू यांना का घेऊन आलास? आदित्य म्हणतो, हॅलो, रंगमहलमध्ये माणूस का येतो? भरत हिराबाईला बाजूला घेऊन गेला. भरत म्हणतो, ताई, हे लोक खूप श्रीमंत आहेत. इतके पैसेवाले इथे कोणीच नसेल. यांना एखादी सुंदर मुलगी एका रात्रीसाठी घरी न्यायची आहे. मोठी पार्टी आहे. हिराबाई म्हणते, ठीक आहे, आज तू घेऊन आलास म्हणून चालेल, पण पुढच्या वेळी मला न विचारता कोणीही आणायचं नाही. तू विश्वासू आहेस म्हणून चाललंय. भरत म्हणतो, ठीक आहे ताई. हिराबाई म्हणते, पण मी इथून बाहेर कोणतीही मुलगी पाठवणार नाही. रात्र घालवायची असेल तर इथेच ठेवा, मुली इथेच मिळतील. काय नाव आहे तिघांचं? आदित्य म्हणतो, माझं नाव शरद सिंग. अंबर म्हणतो, आणि मी आकाश कुमार. सूरज म्हणतो, विजय मेहरा. हिराबाई म्हणते, ठीक आहे, तिघंही बसा, मी येते. तिघं दुसऱ्या टेबलवर जाऊन बसले. हिराबाई म्हणते, चांदणी, मुलगी तयार झाली का नाही? चांदणी म्हणते, हो, मी तिला तयार करून ठेवली आहे. हिराबाई म्हणते, तिला घेऊन ये. चांदणी आयराकडे गेली. ऑरेंज आणि जांभळ्या रंगाच्या मिक्स लेहंग्यात, गळ्यात सुंदर हार, हातात भरगच्च बांगड्या आणि पूर्ण शृंगार करून ती उदास बसलेली होती. उदासी असूनही तिच्या सौंदर्यात काहीच कमतरता नव्हती. चांदणी म्हणते, आयरा चल, ताईने बोलावलं आहे. आणि हे काय, मंगळसूत्र आणि कुंकू काढ. हिराबाईने पाहिलं तर ओरडेल. आयरा म्हणते, नाही, मी मंगळसूत्र काढणार नाही. चांदणी म्हणते, काढावंच लागेल. आयरा म्हणते, नाही. तेवढ्यातच हिराबाई खोलीत आली आणि सरळ आयराच्या गालावर एक थप्पड मारली. हिराबाई म्हणते, काय ग, सकाळपासून फारच मनमानी चालली आहे तुझी.
आदित्य म्हणतो, अंबर तू इथेच बसून व्हिडिओ बनवत जा, मी बाथरूमच्या बहाण्याने सगळा कोठा फिरून बघतो. आदित्य टेबलवरून उठला, कॉरिडॉरमध्ये गेला. प्रत्येक खोलीत डोकावत होता. एका खोलीच्या बाहेर आयराचा आवाज ऐकू आला. आदित्य लगेच थांबला. आवाज ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. आदित्य म्हणतो, आयराजींचा आवाज म्हणजे ती बरी आहे. दरवाजा उघडाच होता. त्याने लपून पाहिलं. हिराबाई आयराला थप्पड मारत होती. चांदणी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होती. चांदणी म्हणते, ताई तिला सोडा, मीच काढते तिचं मंगळसूत्र. हे ऐकून हिराबाई थांबली. चांदणी म्हणते, आयरा थोड्या वेळासाठी काढ ना. आयरा म्हणते, नाही, हे मंगळसूत्र तर माझ्या चितेसोबतच जळेल, हवंच असेल तर मला मारून टाका. हिराबाई म्हणते, तुला मारून माझंच नुकसान होईल. हिराबाईने हे ऐकून तिला पकडून दोन्ही हात मागे वळवले. हिराबाई म्हणते, चांदणी हिच्या गळ्यातून मंगळसूत्र काढ. चांदणी म्हणते, हो ताई. चांदणीला ते काढायचं नव्हतं, पण ती मजबुरीने हात पुढे करते. तेवढ्यात आदित्य तिचा हात थांबवतो. त्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता. सगळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. आयरानेही त्याच्या डोळ्यांतून ओळखलं. ती लगेच स्वतःला हिराबाईच्या हातातून सोडवते. आयरा म्हणते, आदित्यजी, असं म्हणत ती त्याच्या छातीशी लपटून गेली. मला माहीत होतं तुम्ही नक्की याल. आदित्य म्हणतो, तुम्ही मला ओळखलत? आयरा म्हणते, हो, कारण तुमच्याशिवाय आणि रावीशिवाय माझी एवढी काळजी कोणीही करू शकत नाही. हिराबाई म्हणते, तू आत कसा आलास? यानंतर पुढे काय झालं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागात.